काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस आला. या दरम्यान इंदापूर परिसरातील नदीपात्रामध्ये 6 प्रवाशांची बोट पाण्यामध्ये पलटी झाली. यामध्ये 6 प्रवासी बेपत्ता झाले असून काल सायंकाळपासून या प्रवाशांचा शोध सुरू आहे. आज सकाळी पहाटेच पुणे येथून NDRFचे जवान त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्यामुळे जलद गतीने तपास कार्य सुरू आहे. त्याचबरोबर घटनास्थळी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार या देखील भेट देण्यासाठी आले आहेत. त्यांच्याकडून आपण माहिती जाणून
त्याची इन्क्वायरी आम्ही मागितलेली. आता लोकांना शोधणं ही आमच्या सगळ्यात प्राधान्याची गोष्ट आहे. काल रात्रीच आप्पासाहेब जगदाळे पहिले इथे पोचले आणि त्यानंतर आप्पासाहेब आणि सगळी जी यंत्रणा आहे त्यांच्याशी आम्ही सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. यंत्रणेने आणि मी NDRFचेही आणि प्रशासनाचेही आभार मानते की लगेच इन ॲक्शनमध्ये येऊन त्यांनी पटापटा इथे सगळी यंत्रणा लावली. पण काल रात्री इतका चिखल आणि अंधार होता की काही दिसतही नव्हतं. आणि मग सकाळी 6 वाजल्यापासून NDRFची टीम, त्यांचे लोकं आता आत, त्यांच्या 2 बोटी गेलेल्या आहेत, 10 लोकं गेलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये आता, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की एक आजच्या एक दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत आपल्याला क्लॅरिटी मिळेल.
तुम्ही स्पॉट व्हिजिट केलेली, यंत्रणेबरोबर चर्चाही तुमची झालेली, काय अडचणी येत आहेत यंत्रणेला हे काम?
नाही, मला असं वाटतं कालचा अंधार जो रात्री पडला आणि त्यानंतरचा चिखल आणि ही एक घटना, प्लस या भागामध्ये काल केळ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याचाही एक आढावा तातडीने आपल्याला घ्यावा लागेल. आधीच कांद्याला भाव नाही आहे शेतीत मालाचा, त्याच्यातून आता एवढं मोठं नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे आमची सरकारला मागणी असेल की तातडीने पंचनामे करावे आणि अडचणीत आलेला हा शेतकरीही आणि काल जे काही नुकसान इंदापूरच्या संपूर्ण भागात झालं आहे त्याची आजच्या आजच पाहणी करून त्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि जी कुटुंब त्यांच्या घरात ही दुर्दैवी घटना झाली त्यांना आधार देण्याची गरज आहे.
हमें कल ये सूचना मिली थी और जैसे सूचना मिली तो हमारी टीम तैयार होकर रात को 2 बजे जो है कैंप से पुणे में हेडक्वार्टर से मार्च कर दिया था कमांडेंट महोदय के आदेश के अनुसार। तो 5 NDRF की टीम यहाँ पर 20 रेस्क्यूअर के साथ आ चुकी है, जिसमें 2 महिला रेस्क्यूअर भी हैं। और यहाँ पर हमने देखा कि चैलेंजेस काफ़ी ज़्यादा हैं क्योंकि रास्ता भी ब्लॉक था और उसके चलते हमें अपनी गाड़ी ना आने की वजह से हमें ट्रैक्टर में जो है वो रेस्क्यू इक्विपमेंट जो है वो लेके आने पड़ा और गांव वालों के भी काफ़ी सहयोग रहा। इसके बाद हमने अभी जस्ट ऑपरेशन शुरू कर दिया है और जो भी आगे की डेवलपमेंट होगी उसके अकॉर्डिंग ऑपरेशन चलेगा।
कितने लोगों की टीम है सर?
20 लोगों की टीम है।
कितनी देर चलेगा?
कितनी देर चलेगा ये कुछ कंफर्म नहीं कह सकते। जैसे ही ऑपरेशन चलेगा, जो डेवलपमेंट होगी उसी के अकॉर्डिंग आगे प्लान किया जाएगा। लेकिन टाइम जैसे हम देख पा रहे हैं कि पानी जो है बारिश के चलते काफ़ी मिट्टी इसमें मिक्स है, विजिबिलिटी ज़ीरो है। साथ ही हमें डेप्थ भी अनइवन डेप्थ है, कहीं ज़्यादा कहीं कम। लगभग बताया जा रहा है गाँव वालों के द्वारा कि 50 फीट तक यहाँ पर डेप्थ होने का है। तो उसी के अकॉर्डिंग अभी फिक्स टाइम नहीं बता सकते, लेकिन हम कोशिश करेंगे कि जितना जल्दी हो सके रेस्क्यू ऑपरेशन किया जाए।